करवीर तालुक्यातील गजानन सातपुते या श्री गजानन महाराजांच्या भक्तानं दोन हजार शंभर भक्तांना शेगाव इथल्या महाराजांच्या समाधीचं दर्शन घडवण्याचा संकल्प केलाय. श्री गजानन महाराजांच्या भक्तांना ते टप्प्याटप्प्यानं समाधी दर्शन घडवणार आहेत. वाशी इथल्या गजानन महाराज मंदिरात भाविकांच्या हस्ते आरती करून त्यानंतर सवाद्य भजन कीर्तन मिरवणुकीनं एकशे एक भक्तांना शेगाव इथं दर्शनासाठी नेण्यात आलंय. करवीर तालुक्यातील वाशी इथं गजानन सातपुते हे कुटुंबियांसह राहतात. ते श्री गजानन महाराजांचे निस्सीम भक्त आहेत. या नावानंच त्यांनी ट्रॅव्हल्स व्यवसायाची सुरुवात केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी स्वमालकीच्या जागेत संत गजानन महाराजांच्या मंदिराच्या उभारणीचं काम सुरू केलंय. दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसला त्यांनी या मंदिरात श्री संत गजानन महाराजांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना केली. त्यानंतर नित्य आरती आणि भोजन प्रसादालाही सुरुवात झाली आहे. महाराजांचा निस्सीम भक्त असलेल्या गजानन सातपुते यांनी शेगाव इथल्या श्री गजानन महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन दोन हजार शंभर भाविकांना घडवण्याचा संकल्प केलाय. भाविकांकडून फक्त भोजन आणि निवास खर्च आकारत त्यांनी हा संकल्प पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय. त्या दृष्टीनं आज सुमारे एकशे एक भाविकांना शेगाव इथं नेण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. सारिका सातपुते, सुशांत सातपुते, पवन सातपुते, शुभम आणि सुनीता सातपुते यांच्या उपस्थितीत सकाळी सात वाजता आरती संपन्न झाली. त्यानंतर भाविकांनी गजानन महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. दरम्यान नंदकुमार लोखंडे, नंदवाळ इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे सचिव ज्योती पाटील, अशोक पाटील, रणजित कांबळे, वाशीचे सरपंच शिवाजी जाधव, ग्रामपंचायत सदस्य श्रीधर कांबळे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते वाहनांचं पूजन करून श्रीफळ वाढवून शेगाव दर्शन सहलीला प्रारंभ झाला. दरम्यान शिरगाव इथल्या भजनी मंडळानं टाळ मृदुंगाच्या गजरात भजन सादर करत वातावरण भक्तिमय करून सोडलं. यानंतर एकशे एक भाविक शेगावकडे रवाना झाले.